तिकडे जाते. मम्मी काय देते तुझी बघ. काय करायचंय तुला नेमकं सांग बघू मला. काय चाललंय तुझा प्रकार? Sir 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 sir. अरे सोड ना, सोड. अरे बापरे, लय आगाऊ पोरग झालंय हे. काय करतय बघा शिवराज. जाते, मम्मी काय देते बघ. चला, किती राग येतो त्याला. अरे सोड ना सर, अरे सोड की. नमस्कार बा मावशी. दादा आले, दादा आले, बालाजी दादा आले. सर तू सोड. बघा हे पोरगा काय ऐक ना. ए ते मामा नेते ना तुला धरून. हे बघ, हे बघ, देव मामा जवळ. आई, कसं सोडे ना आता हे काय. आ नमस्कार दादा, नमस्कार. आज ना हे पिल्लूने धरलंय बघा कॅमेरा. अरे सोड की. सर चल, तू तू चल इकडे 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 इकडे. तर मम्मीने काय दिले, काय दिले फुटाणे खायची का तुला? काय काय आगाव आहे. अरे थांब थोडासा. याच्यात ते मामा काय म्हणतात? मामा टाटा टाटा कर मामाला. लय आगाव पोरग झाले बघा आता हे. जगा आराध्य तुझा. थांब थांबते तर. ए गरम आहे, हात लावेन. शिव या आमच्या बाळाकडं, आमच्या बाळाकडं शिव नाही यायचा. शिव लय आगाऊवाणी करतोय बघा. मोबाईलच घ्यायचा म्हणतोय तो आज. झालं याला. ए तनू, याला ने ना ग. गरम आहे अगं इथं चुली पुढं बाजन.
दूध प्यायचं का?
मन्ना मन्ना. टीव्हीचा आवाज बारीक ठेवा चला, नाही तर बंद करा टीव्ही. ओ ए तवा आणि मी करते भाकरी निर्मला.
करायला हे करता का मी करते तसं.
अगं मी करते ओले. थांब थांब. कवट्या दादा आला बघ. नमस्कार दादा, नमस्कार.
ओके, आणलंय.
2 नंबरला लाईक करून ये. नमस्कार. काल काय आले नाही, काल थोडाच वेळ होते. हो, हो, हो. काय काय झालं? धर. हम्म, हम्म, हम्म. धर. बसतो का रे एका जागेवर? ते मामा घेऊन जाते ना त्यांच्या घरी तुला. जाऊन द्यायचं का? जायचं का मामाच्या घरी? तर तो कवट्या दादा आलाय. नमस्कार. हो, चहा पाणी झाला, आताच शेतातून आले, चहा झालाय, आता स्वयंपाकाची तयारी. तुमचा झाला का दादा चहा? शोभा, शोभाताई, शोभाताई, सॉरी सॉरी. नमस्कार ताई, नमस्कार. कशा आहात सगळे? सगळ्यांचा चहा झाला का? थंडी काय म्हणते तुमच्याकडं?
उठ्यालच होतं काय रे?
मगाशी
दर एवढं पे, एवढं पे.
मगाशी काढलं होतं बिस्किट पण त्यानंतर.
ते मावशी येईन ना, मग घेऊन जाईन तुला. जायचं का मावशीकडे? फक्त शोभा मावशी आली. आमच्या शिवला घेऊन जा, शिवला.
ओ बेबी,
हो. ए, त्या मोठी मम्मी बोलवते.
ओ बेबी,
आता त्याला पीठ भेटलं तो हालन काही तो.
दादा.
आता दादा नाही, काहीच नाही.
हिरोईन आहे की?
हा.
हिरोईन आहे की?
हा, आराध्या ना, आहे ना. आराध्या, तनुजा बसल्या टीव्ही पुढं.
नाही, इकडे आलं दोघं जण.
दोघी.
हा.
आराध्या,
अरे एकटीच आहे.
थांब थांब, टीव्ही बंद करू दे मला. वायफाय बंद करशील नाही तर. का केला? बंद केला का तो? तिथं आहे. ए, बंद करा का आता, या बाहेर. तनू,
अभ्यास कर क्या?
जानू.
जानू, जानू पण नाही.
मग हे आहेत का?
केलं केलं.
दोघ जणी.
अगं, वायफाय बंद केला का?
हे काय, ह्या दोघ जणी होत्या.
ते असं ते.
थांब, तुम्ही सगळंच बंद कर सांगतो मी मोबाईल असं.
चल.
थांबा.
अरे.
हा हा हा, बस. हम्म, ये.
आता असं अवतार करायचं का? हॅलो काय?
आता तो हा त्यांच्याकडे राहीन का तो?
जा तुमच्या घरी घेऊन त्याला.
शिवकडे लक्ष आहे ना दादा. त्याला पीठ खेळायला लागतं, पीठ.
अरे ते
अरे देतो बस ग बाई. आता तो अख्खं पांढरा करेन बघा.
अम्मा बोलताय. हाय. आता बघा कसा प्राणी.
सांडवायचं नाही बाळा, सांडवायचं नाही, चल.
आजी फोन आले.
त्यांना म्हणलं होतं नका करू म्हणून तर. आपल्याला माहिती. चल. अगं आराध्या, कपडे तरी फुल घाल. ते काय घातलंय बघ सगळं का अंग दिसतंय निम्म.
मी नाही घातलं. मग
तर टॉप कशाला घालती?
जे तिथे जाऊन बसतात. हॅलो करे.
ओ, वहिनींचा स्वयंपाक चाललाय. ते काय भाकरी करते आणि शिवचं काम चाललंय आमच्या सांभाळायचं.
हॅलो काय?
आता बघ, तो सगळा पांढरा होणार आणि नाही खेळून दिले की रडणार. चल इकडे.
राहणार नाही त्याच्याशिवाय.
ते मामा बोलावतात, त्यांच्याकडे जायचं का तुला? त्यांच्या बाळाकडे जायचं का? असे बोल.
अरे साईड ना.
तर ते मामा बोलावतात, जायचं का त्यांच्या बाळाकडे तुला? हा, जा ना.
काय रे?
तिकडच बस. सांगत असे. हा. ऐको काय पोर असं पीठ काढू नको ना.
दुय्य रे.
येड म्हणजे काय सर?
बस बस, माय मान माय मान बस.
ते बघ, ती दीदी काय म्हणते, तिच्या मांडीवर बस. आरू दीदीच्या मांडीवर बस. पीठ म्हणलं की त्याला लय आनंद.
पीठ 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 ए पीठ पीठ.
स्वयंपाक झाला का शोभाताईंचा? चला, सगळ्यांनी कमेंट करा, कोण कोण आहे, चहा पाणी करून आलेत का काय? मम्मी बोलते ना.
लागला असेल त्याला.
जाऊ दे, ती येडीच आहे.
मी नाही काय त्याला लागलं ते.
हा, पिठाचं पिठाचं हे काय काय चाललंय?
अरे अरे अरे,
पांढरं पांढरं केलंय नुसतं, सोडी ना तो.
पांढरं होतं म्हणून गोड होतं तू.
उमा, स्वयंपाक झाला का बाई? कल्याणीचा स्वयंपाक झाला का? खेळून नाही दिले की ओरडतो बघ कुठं. हा हा.
अरे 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 अरे, एका जागा बांधून ठेवला.
अरे गप ना. झाकण लाव का? झाकण लाव का त्याला?
जाऊ का?
नको लावू, नको ओरडून मोठ्याने. चहा झाला का? हो का? किती वाजता जेवण होतं संध्याकाळचं? करायचंय. बर बर. रात्री दीदी ते बोलत होते ना, तू पण होते ना व्हिडिओ कॉलवर? हो. अगं, रात्री आम्हाला पार 11 वाजले घरी यायला.
उकडू.
हम्म.
मग बाई.
येताना मस्त पटकन आलो, जातानाच लय उशीर लागला जायला, लय गर्दी होती ना.
बस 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 बस, म्हणजे त्याला घे, आम्ही लावते झाकण.
हा हा, चालेल, ठेव आणि लाव बरं झाकण. बघतो कसा करतो बघ, त्याने किती पीठ सांडवलंय. हा, ठेव. हा, आता वरडन झाकण लावलं ना वरडन.
त्याला काढू दे आजी, काढू दे. त्याला लय दम आहे ना. अयो!
हो.
हम्म.
पीठ खायचं लय शौक,
संध्याकाळची लय गर्दी असते अगं.
पीठ खायचं लय शौक आहे बाबा.
चल. काय नको ठेवू तिथं ते.
बाई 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 बाई,
बाई.
मम्मीला म्हणा, आजी म्हणली हा टॉप नको घालीत जाऊ. बघ सगळं अंग उघड आहे.
इकडूनच सांगा की.
तिथून सांगू का? आहे का वर्षा? नाही दिसत आहे ते वर्षा.
आवाज दे बरं.
नको जाऊ दे.
काम चालू असून काय.
अगं ते स्वयंपाक करत असेल, ते काय रिकामी आहे का? हा ना.
आणि तू लागली का त्याच्या नादी? मी नाही लागली.
त्याने किती पीठ सांडवलंय आहे का?
शेवटी होते ना पीठ खायचं शौक.
सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. कोणी नवीन आले असेल तर सबस्क्राईब करा.
भाजल बरं, भाजल काय यावं? I, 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 I. अय्यो आजी, डोक्यावर पीठ घेतलं.
हा, काय
हे स्टाईल बघ आता काय
चित्र बाळ आहे ते.
थांबे, त्याचा हात धर आधी, मी जाम लागला.
इथं बस, खाली खाली बस. हा हा हा, राहू दे. हा, राहू दे, राहू दे.
डोळे करतोय आजी. ते बघा, ते बघा, किती हुशार आहे.
काय सोडते? हा, राहू दे.
त्याला बसवा त्याच्यावर.
तशी सर, तशी सर. हा. लयच आगाऊपणा करतोय ते. खाली बस, खाली बस.
धंपड धंपड, ए धंपड.
इथं बसतो का? याच्यावर बसतो का? याच्यावर बसतो का?
आता नाही निघायचं, आता नाही निघणार, आता नाही निघणार.
नाही तर ते मामा बोलावतात बघ, बालाजी मामा काय म्हणतात, आमच्या बाळाबरोबर खेळायचो का? जायचं का? हे काय केलं डोक्यात? नाही सर, सर.
त्याला काय झालं? वाजवायचा शौक पण आहे. दापा का, दापा का त्याला. ये.
अरे हो, बोटाला कसं होतंय ते लागून लागून खाली. अरे कशाला किती जाळताय उगाचच.
मनी आली, ये बघ मनी.
म्हणू ये, म्हणू इकडे चल, म्हणे इकडे आणि इकडे इकडे आण, चल चल.
देऊ का तिला?
चल बघ म्हणून माझी आहे. ये इकडं. हे कोणाचं आहे? माझी आहे, माझी आहे म्हणू. अरे तू पण माझच आहे, तू पण आहे, तू पण आहे. आपली आहे, आपली म्हणू.
नाही नाही, त्याला काय मार.
कशी तिकडं बस ना जरा. हा, असं पांढरं आहे ना. माग बसन फरात तो. अरे अरे, तिला नको ना काय करू, ती काय करते. आपली आहे, आपली. देऊ का आरोल देऊ का म्हणू? म्हणू देऊ? चालेल. गेली गेली. तूच आहे माझा, तूच आहे.
त्याच्याकडे हाय केलं ना. हा हा, तुला हाय.
ए, आता त्या पिठावर गेला का? इकडे घे.
हाय करायचं का? तुला हाय. हाय.
पोर वाज येतो बाई. त्याच्या मनासारखं नाही होऊन दिलं की मग असं.
ए, काय तोंड बघ कसं केलंय.
पांढरं केलं काय?
अण्णा म्हणून काय केलंय?
ए तक ते कोण आलं? ए बाबा आले, गाडी घेऊन आले ते. अण्णा बाबा आले. आले का? येते ना आता, येते. हा.
थांब, मला बघू दे आपण.
आले अण्णा.
आली आली गाडी आली, गाडी आली. कोणाची गाडी आली? चला, कोणाला जायचं? आरूला जायचं?
बसायचं.
ओ आलं आलं, आली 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 गाडी आली, गाडी आली. कोण आलं?
गाडी आली, गाडी आली, थांबा थांबा थांबा. गाडी आली, गाडी आली, थांबा.
कोण आलं? कोण आलं? कोण आलं?
बाबा आले, बाबा आले, बाबा बाबा आले.
लांबून आले, जायचं नाही लगेच. थांब, बघ निघाला हळूहळू. तिकडं नाही जायचं लगेच, नाही लगेच. तू इथं बस, इथं बस.
तिथून आले ते.
तुला येते येते, तुलाच घ्यायला येणार आहे. नाही चालले. त्याला असं झालंय, मी कधी जाईन गाडीत बसायला. तुला जायचं? अरे हो, जायचं जायचं, जरा वेळाने जायचं.
अगं.
लांबून आलेत बाळा.
कुठून?
लोगावरून.
तिथे लिहिलं नाही का लोगावलंदी मरगाव इकडून बाबा ये.
सर तोंडात नाही घालायचं एवढं.
जोरात आपट.
शिवला माझ्या.
डंपा टाका, डंपा टाका. झोपून बसू शकतो.
काय शाणा आहे बघ का शिव आता. काय आलं?
ते बघ, ते बघ.
बाबाची काळी पिशवी आली. <laughs> बाबांनी काळी पिशवी आणली. काय असतं रे त्या पिशवीमध्ये?
आलं ना? आणि मला दिसत नाही का?
गेले ना?
बच्चा बाजी.
नाही घेतलं ना तुला? थांब थांब थांब, नको रडू. तू ना लय आवडते त्याला. असं त्याला मोकळं सोडायचा, मोकळं खेळून द्यायचं.
त्याला वाटते अण्णा.
येऊ दे येऊ दे, तो येते ना आता.
बस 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 बस.
लांबून आल्यात ना, थांब. मोत्या पण आला आपला. काय बांगडी बांगडी चिमटा बसला ग त्याचा.
आ कोण आ कोण बोलतो?
मोत्या आला बघ मोत्या. काय
भाजन दे. अरे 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 अरे,
काय काय पाहिजे तुला?
काय
त्याला असं होतंय की बाबा कधी येईल आणि ते कधी जाईल.
तो अण्णा आले, तो अण्णा आले, अण्णा आले.
तमी आवाज तमी.
मोत्या आला बघ मोत्या. अरे
कधी? होय, कुठे येतो आता? होय, मी घरी जातो आलो ना.
हो घ्या ना.
किती वेळ वाट पाहतोय तर तुम्ही घ्याय ना त्याला. पैसे पैसे काय पैसे रे? एवढे करता बाबा लागतात का? काय त्यात पैसे? टाका हा इकडे आम्हाला दे, आम्हाला दे. अरे अरे
हट. सोड.
दे आम्हाला दे, चल. पाडलं पाडलं.
त्या काय आहे तुला खाली? तुला काय पैसे पाहिजे? तो खाली आहे तो मला खाली तो. धर. धर. हं.
अरे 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 तिकडे म्हणलं.
तीन पैसा पाहिजे ते.
अरे काय येडा कुठला सर. अगं
ओय. बिर्याणी खायला.
पळ बाबाच्या खिशात दे ठेवाय परत.
हा.
सर. अरे अरे तोंडात नाही घालायचं, येडच पोरग आहे सर. सगळं घेतलं काढून खिशातलं. आणि इकडं सर जरा तुमचं पैसे.
त्याला दे ना एखादा पैसे.
बरं एक नोट दे त्याला.
धर.
धर, हा बरं धर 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 धर.
काय जुळवलं होतं.
एवढ्या पैशाचं काय करायचं तुला? किती आगाव आहे. बरोबर खिशात हात घालून काढून घेतो.
ते नोट कसली दिलेली नोट बघ.
त्याने तोंडात घातली चांगली.
नाही नाही, चांगले का?
हा चांगली सर. तोंडात नाही घालायचे. अरे तोंडात नसतात घालायचे पैसे.
चांगले.
राग तर लय येतो. पैसे खातात का? त्याचा खाऊ आणून खायचा असतो. सर तोंडात नाही घालायचं. तोंडात नाही घालायचं, मग तोंडात नाही घालायचं, तोंडात नाही घालायचं. खिशात ठेव तुझ्या, खिशात ठेव, खिशात ठेव. एवढ्या करता बाबा लागतात का तुला? सर त्याला काहीच घेऊन द्यायना आपण आणि काय. घे घे पैसे घे.
आता पैसे त्यात टाकीत
बघ ना आता. ज्वारीचे देऊ का?
मम्मी.
पाटीला आपल्या कसे वाटतं पाटे?
मम्मी. आपले का त्यांचे?
बाजरीचं नाही, ज्वारीचं आहे. देऊ का? देऊ का? हा हा याला घेऊन जा ना जरा. हा देते, आणते.
हाय ते किती केळ दे, केळ मला केळ.
अगं तू कशाला गेली? मी आणलं असतं ना. काय पैसे पाहिजे ना, पिठ पाहिजे बाई. खरंच पोरग आहे तो.
बाई.
तो तोंडात घालतय.
आईला आणि मम्मीला त्रास दिला ना तू.
सर आणि इकडं.
चला केळ खाऊ.
एवढं तोंडात घालतय.
धर.
त्याला नाही उचलून जा. तो केळी खा. तो दीदी केळ चारती.
पोपट यायचं आहे मग गावातून.
हा, कालच फोनवर सांगितले ना, पठारे येणार आहेत म्हणून.
काय आहे गावात?
अगं आता निवडून आले ना बापूसाहेब पठारे, ते येणार आहे, त्यांचा सत्कार असेल.
जाऊन बस.
नियर नियर खा, बसन घास बीस. गप्पा गप्पा खाती. दळण करायला लागणार उद्या.
उद्या करून.
बघू तो कांदा तिकडे.
कोणता?
तो कांदा का चिरलाय जास्त?
आहे की. काय ह्याचा आहे.
तळून ठेवलाय.
आणि चिरायचं का?
नाही, मला वाटलं फोडणीला.
डायरेक्ट टाकायचं ना?
मग हा, तेच.
काय का काय?
काय मग मास आणायचं म्हणत होते, भेटले नाही वाटत संप. उद्या दळण करा. उद्या लवकर उरक, आपण जाऊ याला वाड्याला. दादाचा फोन आलता मगाशीच. उद्या दत्त जयंती आहे ना.
उद्या.
हा, जाऊ ना. कमेंट बंद झाल्या का काय तनू?
आपली गाडी
कुणाची कमेंट कशी आहे ना? बराच वेळ झाला.
सकाळी जायचंय.
हा, जाऊ ना लवकरच.
म्हणलं परत जायचं इकडं.
अगं बाई, कल्याणीने केल्या, विनायक जाधवने केल्या कमेंट. सॉरी, मला कमेंटच दिसत नव्हत्या, आताशी दिसायला लागल्या.
अमोल, अगो बाई बाई, बरेच जण येऊन गेले. खरंच सॉरी बरं का, काय झालं, मला या फोनवरच्या कमेंट बंद झालं, त्या मला दिसल्याच नाही. मग म्हणा आमच्याकडे शिवांश, शिवांश कियांश होय का शोभाताईकडं? बाई, बरेच जण येऊन गेले. पण आज बहीण भाकरी करताना काय रोज तीच करते दादा भाकरी, तीच करत असते मी, कधीतरी एखाद दिवशी करते. आमच्या सुनबाई
किती महिन्यात लग्न?
नाही ना, सुनेला जरा जास्ती सासूरवास आहे, त्याच्यामुळे तिला मी बोलून देत नाही जास्ती. 5 नंबर लाईक केलं अमोल दादाने, लाईक केलं 5 नंबरला. बाबा लय लाड करतात सगळे. हा हा हा, काय दादा सर काय म्हणता, आज काय स्वयंपाक बनवताय? वहिनी, वहिनी 2012. दादा हे बघा, आम्ही केली कढी आणि आता त्यांचा आली पिशवी, त्यामुळं हट उठ. चालले दोन्ही स्वयंपाक आहेत आज.